तुम्ही काळा
दोन सप्टेंबरचा कायदा हा काळा कायदा म्हणून आम्ही डिक्लेअर केलेला आहे, त्याला फाडलेला आहे, त्याचं दहन केलेलं आहे. जरांगेला पाठिंबा देणाऱ्या माणसांना आम्ही पाडणार.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
नेमकी काय भूमिका असली पाहिजे?
आता फक्त ओबीसी ओबीसीच्या जागावर उभं राहणार नाही, तर ओबीसी सगळ्या ठिकाणावर ओबीसीचे उमेदवार उभे करणार आणि ओबीसी ओबीसीला मतदान करायला सांगेल, प्रसंगी ओबीसी एस सी एस टीला मतदान करायला सांगेल.
काय
पण आमचं आरक्षण गेलंय ही भावना आम्ही ओबीसीच्या शेवटातल्या शेवटच्या घटकापर्यंत आम्ही पोहोचवणार.
एकीकडे डीएनए असणार आहे, तुमचे आम्ही तुम्ही ओबीसीच्या हक्कासाठी आहोत असं प्रकारचं दर्शवतात, त्यांना सबक शिकवायचं आता आहे.
त्यांना धक्का न लावता, ज्यांचा डीएनए ओबीसी आहे त्यांना धक्का न लावता ओबीसी मतदान करेल.
दोन दोन सप्टेंबरचा जो कायदा आहे तो तुम्ही काळा
अ, सर, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक
दोन सप्टेंबरचा कायदा हा काळा कायदा म्हणून आम्ही डिक्लेअर केलेला आहे, त्याला फाडलेला आहे, त्याचं दहन केलेलं आहे आणि ओबीसींना आम्ही त्या जे आरच्या त्या गव्हर्नमेंट रिझोल्युशनच्या विरोधामध्ये जागं करतो आहोत की त्या गव्हर्नमेंट रिझोल्युशनद्वारे या महाराष्ट्रामधल्या ओबीसींचे हक्क, अधिकार आणि आरक्षण पंचायत राजमधलं संपलेलं आहे.
बरं, दोन
एकीकडे जरांगे म्हणतात की ओबीसी म्हणजे मराठा समाजाला विरोध करणाऱ्यांना पाडलं पाहिजे, अशी भूमिका आहे त्यांची.
जरांगेला पाठिंबा देणाऱ्या माणसांना आम्ही पाडणार. जरांगे दहा टक्क्याची भाषा बोलतोय, आम्ही पन्नास साठ टक्क्यांची भाषा बोलतोय. त्यामुळे कोण कोणाला पाडल, कारण इथं हेड काउंटला आणि इथं लोकसंख्येला मतदानाच्या पेटीमधनं बॅलेटला किंमत आहे. त्यामुळे इथल्या आमदारांनी, खासदारांनी, जरांगेला पाठिंबा देणाऱ्यांनी हे ध्यानात ठेवावं की ओबीसींच्या मताचा अधिकार अजून शाबूत आहे. जोपर्यंत संविधान आहे तोपर्यंत आम्ही जरांगेसारख्या माणसांना, हा ठीक आहे ते संघटित आहेत, आम्ही असंघटित आहोत, हे आव्हान आमच्या समोर आहे. पण आम्ही असंघटित माणसांना जर संघटित करू शकलो तर ज्यांनी ज्यांनी जरांगेला पाठिंबा दिला ते सगळे सगळे स्वतः प्रायश्चित्त घेतील, माती खातील की आम्ही जरांगेला पाठिंबा देऊन आम्ही खूप मोठी घोडचूक केली.
त्या ठिकाणी तुम्ही सभा वगैरे काही घेणार, बैठका घेणार आहात?
सगळीकडे सभा घेणार आहोत,
ज्यांनी ज्यांनी पाठिंबा दिला त्या ठिकाणी त्या स्थानिक स्वराज्य स्थानिक स्वराज्य
त्या त्यांची नावं घेऊन आम्ही बोलणार आहोत. ऑडिट होणार त्यांचं, मग ते शरद पवार असोत की टोपे असोत की अजून कोण असो, ते भाजपामधले असोत की शिवसेनेमधले असोत की काँग्रेसमधले असोत की राष्ट्रवादीमधले असोत, ओबीसी ओबीसीला मतदान करेल, ओबीसी एस सी अथवा एस टीला मतदान करेल.
बरं, अगदी
अ, सध्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे आणि नवीन ओबीसीमुळे कुठेतरी अ, जुन्या ओबीसीवर अन्याय हो-
त्यांच्या स्पर्धेमध्ये मूळ सामाजिक न्यायाच्या प्रत्यक्षमधल्या मध्ये असलेला ओबीसी टिकू शकत नाही. अरे राज्यकर्त्या आमदाराच्या खासदाराच्या चेल्याच्या विरोधामध्ये गावातला सुतार, लोहार, कुंभार, परीट, बेरड, बेडर, रामोशी, मेंढपाळ, वंजारा, बंजारी हे कसे टिकतील? आणि तिकीट तरी कोण देतील? आणि भले तिकीट जरी दिली, मूळ ओबीसीला आम्ही तिकीट देतोय, पण त्याचा पराभूत करण्याचा प्लॅन इथले लोक करतील आणि ओबीसींचं प्रतिनिधित्व पंचायत राजमधनं आज संपलेलं असेल आणि उद्या विधानसभा लोकसभेमधलं पूर्णतः संपलेलं असेल.
अगदी दोन तीन दिवसापूर्वी
चौऱ्याण्णवच्या जी आर ला चॅलेंज.
करायचं म्हणताय पाटील.
जरांगे पाटलाला एकच सांगणं आहे, चौऱ्याण्णवचा जे आर तू जर रद्द करायला गेला तर त्याचा परिणाम देशभरामधल्या ओबीसीवर होतो आणि देशभरामध्ये मग जरांगेची जात दोन टक्क्यापेक्षा जास्त लोकसंख्या त्यांची नाही. देशभरातला ओबीसी जर एकदा पेटून उठला तर जरांगे नावाचं फाळकूट, फाळकूट दादा गाव गल्लीतला, त्याचं काय होईल याची कल्पना तुम्ही करा.
धनंजय मुंडे यांनी इशारा दिला की आम्हाला दोन टक्क्यातून बाहेर काढण्याची भाषा करणाऱ्याला आम्ही टक म्हणजे टक्क्यात सुद्धा ठेवणार नाही असं धनंजय मुंडे.
टक्क्यात सोडा हो, काय विषय काय आहे की जे चौऱ्याण्णवच्या मंडल आयोगाच्या जे आरला जो चॅलेंज करायचं म्हणतोय त्या जरांगेची देशभराच्या लोकसंख्येमध्ये किती संख्या आहे? पण एक होईल नक्की, जरांगे आमचं आरक्षण काढून घेतील किंवा आमच्या आरक्षणात त्यांनी धुडगूस घातलाय, पण आम्ही मात्र आमदारकीचं आणि खासदारकीचं सगळं आरक्षण म्हणजे सगळे जागा आम्ही पाडू आणि ओबीसीच्या माणसांना निवडून द्यायचा प्रयत्न इथून पुढच्या कालावधीमध्ये आम्ही निश्चित करू.
तुम्ही बोलता बोलता एक आरोप केला की अजितदादांच्या दारूच्या कारखाने किती.
पण ते म्हणतात की आरक्षणात
अजितदादांचे आहेत, विखे पाटलांचे आहेत, हर्षवर्धन पाटलांचे आहेत, पवारांचे आहेत, किती लोकांचे सांगू ज्यांना रिपीट अगेन अँड अगेन आमदार खासदार आम मंत्री आमदार खासदार मंत्री महसूल मंत्री गृहमंत्री कृषी मंत्री केलं, त्या माणसाने दारूचे कारखाने चालवले. समतेचं तत्व महाराष्ट्राचं, फुले शाहू आंबेडकरांचा सामाजिक न्याय या कारखानदारांच्या वायनरीमध्ये त्याचं गाळप करून टाकलं या लोकांनी आमच्या हक्क अधिकारांचं. आम्हा आम्हा एका माणसानं जर सामाजिक न्यायाची भाषा बोलली तर त्याला कारखान्याच्या धुराड्यामध्ये घालण्याचं काम इथल्या कारखानदारांनी केलंय. कुठला सामाजिक न्याय, कुठलं आरक्षण, कुठला विजयंती, कुठलं पाल, उचल पाल पुढच्या गावाला चाल, कुठल्या भटक्याला घर तर मिळालंय का? त्यामुळं हे ही तात्विक लढाई, ही खूप मोठी क्रांतीची लढाई. कारखानदारांना, कारखानदारांच्या दरोडेखोरांच्या टोळीला आम्ही इथून पुढच्या कालावधीमध्ये धडा शिकवू. हे खूप मोठ्या धैर्यानं आणि खूप मोठ्या धाडसानं मी महाराष्ट्रासमोर बोलतोय.
वंजारी समाजाला दिलेलं दोन टक्के आरक्षण रद्द करा असं काही दिवसापूर्वी जरांगे पाटलांनी थेट म्हटलं.
जरांगे काही बोलतील, कधी येवलावाल्याच्या विरुद्ध बोलतील, कधी धनगर बांधवांच्या विरुद्ध बोलतील, कधी कुणाच्या बद्दल बोलतील, आम्हाला फरक पडत नाही. आम्ही मंडल आयोगाच्या समर्थनार्थ, आरक्षणाच्या समर्थनार्थ, आरक्षण वाचवण्यासाठी रस्त्यावरचा खूप मोठा लढा या महाराष्ट्रात उभा करू.
सतरा तारखेला बीडमध्ये ओबीसींचा मेळावा होतोय आणि त्याला आतापासूनच विरोध होताना पाहायला मिळतो. बीड मराठा समाजाचे,
कोण विरोध करतोय? महा देशात लोकशाही आहे का हुकुमशाही आहे? अजून कुठला माईचा लाल या देशामध्ये लोकशाही ज्या दिवसापासून आम्ही स्वीकारली तेव्हापासून इथल्या व्यवस्थेला चॅलेंज करणारा एकही माईचा लाल अजून पैदा झालेला नाही.
पण ते म्हणतात की बीडमध्ये पाय ठेवू देणार.
पाहिजे त्याच्या बापाची जागीर आहे का बीड? म्हणजे बीडचा सातबारा यांच्या नावावर आहे का? आम्ही काय खाजगी प्रॉपर्टीत अतिक्रमण करतोय का? अरे आम्ही लोकशाहीमध्ये राहतोय. लोकशाही मार्गानं जर आम्ही मेळावा घेत असू, आम्ही संवाद साधत असू, अडवणारे हे कोण? आणि ह्याने आम्हाला बीडमध्ये अडवलं, बीडमध्ये आम्ही राहत नाही का? आणि मग आम्ही ह्यांना दुसरीकडे अडवायचं का? मग काही बोलतात, बरळतात साले.
बरं, अगदी दोन तीन दिवसाखाली जरांगे पाटलांची भेट घेतली विखे पाटलांनी आणि त्यावेळेस विखे पाटील असं म्हणाले की भुजबळांनी आता जी आरचा विरोध करणं सोडून द्यावा.
नाही, विखेंची भाषा शिकायला जरांगेंची भाषा शिकायला विखे पाटील आले होते, कारण ग्रामीण अस्सल ठेवणीतल्या गावरान भाषेमधल्या कमरेखालचे शब्दप्रयोग, विखे पाटील सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेला कारखानदाराचा सुपुत्र, ज्याच्या घरामध्ये सत्ता लक्ष्मी पाणी भरते, त्याला काय माहिती शिव्या बिव्या गावरान. त्या शिव्या शिकायला, त्या शिव्यांचा अर्थ समजून घ्यायला विखे पाटील, कारण आता विखेंच्या तोंडामध्ये जरांगेची भाषा.
पण ते म्हणतात की जर जी आरचा विरोध करणं भुजबळांनी सोडून द्यावा.
मग काय करावं? गुलामी स्वीकारावी विखे पाटलांची, विखे पाटलांची गुलामी स्वीकारावी का आम्ही? काय बोलते?
सव्वा तास चर्चा झाली दोघांनी.
सव्वा तासामध्ये ते म्हणी वाक्प्रचार शिव्या याचं ते ट्रेनिंग घेत होते विखे पाटील. कारण विखे पाटलांना शिव्या वगैरे कशा येणार बिचाऱ्याला, त्यामुळं जरांगे पाटलांचं ट्रेनिंग घेतील. कारण आता बघा प्रत्येक विखे पाटलाचं वक्तव्य मराठा समाज, मराठा समाजाने विरोध केला का? मग ओबीसीने कधी मराठा समाजाला विरोध केला? आता तरी केलाय का? एसईबीसीचं दहा टक्के आरक्षण दिलंय, ईडब्ल्यू एस दिले, आम्ही विरोध केलाय का? पण सामाजिक मागासांच्या आरक्षणामध्ये जर राज्यकर्ती जमात आली तर या बलुत्या आलुत्यांचं भटक्यांच्या स्पर्धेमध्ये ते टिकू शकत नाहीत. हे सामाजिक न्यायाचे तत्व नाही का? विखेंना काय इथले भटके ओबीसी माळी धनगर वंजारी बंजारा मतदान करत नाहीत का या विखेंना? मला वाटते विखे इन मिन तीन अगोदर असायचे, आता विखे राजकारणात उरणार नाहीत. विखे आता सार्वजनिक निवडणुकामध्ये पराभूत झालेले असतील, हे मी आज बॉन्ड पेपरवर लिहून देतो.
बरं, नागपूरच्या
बंद गाराड शिवाय शिकले का ते?
काय काय बंद दाराआडच शिकावे लागतात ना, शिव्यांचा अर्थ शिकायला त्यांना अंतरवली सराटीला आता कोण येत नाहीत विखेशिवाय.
बंद गाराड शिवाय.
विखे एक मला वाटतं तीन माणसं होती माझ्या माहितीप्रमाणे, तीन माणसांनी जरांगेला जरांगेकडे शिकवणी लावली विखे पाटलांनी, आणि त्या शिकवणीद्वारे इथून पुढच्या कालावधीमध्ये आता विखे पाटील जरांगेच्या भाषेत बोलतील.
याला प्रमुख जबाबदार कोण आहे काय म्हणतात?
याला प्रमुख जबाबदार जेवढे जेवढे आमदार आहेत, जेवढे जेवढे खासदार आहेत, जेवढे जेवढे मंत्री आहेत, जेवढे जेवढे पक्ष आहेत, जेवढे जेवढे जरांगेंना पाठिंबा देत आहेत ते सगळे जबाबदार आहेत. ओबीसीच्या बाजूने कोणीही नाही. अगदी न्यायव्यवस्था सुद्धा आमच्याकडं सवतीचं लेकरू म्हणून बघते की काय, अशी आम्हाला दाट शक्यता वाटायला लागली. कारण येऊ घातलेल्या महिन्यात दीड महिन्यात पंचायत राजच्या निवडणूक आहेत, direct effect on O B C social justice, पण त्याच्याकडे सुद्धा आमची न्यायव्यवस्था सुद्धा त्याच्याकडं दुजाभाव करायला लागले, कारण आमचं हिअरिंगच होत नाही, फेटाळूनच लावलं जातंय. मग महाराष्ट्र शासनाला ॲफिडेविटच द्या म्हणतंय, द्यावं ना ॲफिडेविट महाराष्ट्र शासनानं. त्यामुळे न्यायव्यवस्था सुद्धा आम्हाला सवतीचा सवतीच्या लेकराप्रमाणे बघायला लागली की अशा आम्हाला शंका यायला लागली. सन्माननीय न्यायव्यवस्थेचा आदर राखून.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.